मननी फाउंडेशनचे भारती चव्हाण यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर दाखल CIDCO M I D C police स्टेशनमधील गुन्ह्याबाबत पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन या गुन्ह्यामध्ये आपल्याला नाहक गवण्यात आल्याची तक्रार केली असून याबाबत या गुन्ह्यामध्ये माझा काहीही संबंध नसताना संबंधित पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी खोटी शहानिशा न करता माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप काल पत्रकार परिषदेत केला. उर्मिला मोरे या महिलेने आपल्याला या गुन्ह्यामध्ये विनाकारण गवले असून या महिलेवर पुण्यातील हिंजवडी तथा इंदापूर पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथे गुन्हे दाखल असून कोर्टाने सुद्धा त्यांची जामीन फेटाळली असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. अशा या महिलेच्या सांगण्यावरून संबंधित पोलीस निरीक्षकांनी शहानिशा न करता माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला असून संबंधित पोलीस निरीक्षक यांची चौकशी करून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावे अशी मागणी यांनी पत्रकार परिषदेत केली.
एक्सेट्रा. आणि ही घटना कधी घडलेली आहे असं त्याच्यामध्ये दाखल केलंय तिने की जूनमध्ये. माझा प्रश्न हा आहे की एखाद्याच्या घरात दरोडा पडला, त्याला हानमार झाली, त्याचा पैसा गेला, गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला सप्लिमेंटरी दहा लोकांचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि एम पी आय डी मार्फत तिच्यावर कारवाई झालेली आहे, त्याची प्रोसिजर चालू आहे. आणि अशी व्यक्ती तुमच्या M I D C police ठाण्यामध्ये खोटा गुन्हा दाखल करते आणि पोलीस दाखल करून घेतात, ह्याच्यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे M I D C police ठाण्याचा पोलीस निरीक्षक जो आहे पाठारे, या पाठारेवर माझं ऑब्जेक्शन आहे की पाठारेनी तिचा एफ आर आय दाखल करताना एन सी दाखल करून घ्यायची होती, शहानिशा करायची होती, ज्या आरोपींची नावं टाकली त्या आरोपींना बोलवायचं होतं चौकशीसाठी आणि त्याच्यामधनं त्यांचं शंकेचं निरसन झालं असेल नसेल तर त्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. ह्या नऊ आरोपींमध्ये आज माझं पण नाव तिने टाकलेलं आहे की हा दरोड्याचा जो सगळा प्लान आहे हा करायला माझ्या सांगण्यावरून केलेला आहे असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. जे या घटनेची मला काहीही कल्पना नाही आणि हा गुन्हाच खोटा दाखल झालेला आहे. जी लोक इथे आले होते त्या संबंधित लोक ते त्यांचे पैसे मागण्यासाठी आले होते, त्यांचे करोडो रुपये या व्यक्तीने फसवणूक करून लुबाडलेले आहेत, ते पैसे मागण्यासाठी ते लोक इथे आले होते. आणि हिची ही मोडस प्रॅक्टिस आहे की पैसे मागायला लोक आले, जोपर्यंत गोल गोल फिरवता येईल तोपर्यंत फिरवायचं आणि पैशाचा तगादा लावायला लागले की त्यांच्यावर विरोधी गुन्हा दाखल करायचा. अशी ही पहिली केस नाही, माझ्याकडे पुरावे आहेत, हे पुरावे मी सीपींना देणार आहे.
आणि ह्या पुराव्यामध्ये माझ्याकडे तीन केसेस अशा आहेत की जे पैसे मागायला गेले आणि गुन्हा दाखल केला. ही चौथी केस आहे. तर माझं म्हणणं असं आहे की जे आरोपी आहेत, जे फ्रॉड आहे, जे देश विघातक कारवाया करतात, समाज विघातक कारवाया करतात, लोकांना रस्त्यावर आणतात, लोकांची फसवणूक करतात, अशा लोकांना पोलीस यंत्रणेने आणि पर्यायाने पोलीस निरीक्षक पठारे यांनी त्यांना पाठीशी घालण्याचं, खोटा गुन्हा दाखल करून घेण्याचं काय कारण होतं? आणि त्याच्यात माझ्यासारखी एक सामाजिक प्रतिष्ठा असलेल्या व्यक्तीवर पण त्यांनी कलम लावून गुन्हा दाखल केलेला आहे, मला न बोलवता, चौकशी न करता. त्यामुळे माझी मागणी अशी आहे की या पठारे पोलीस निरीक्षकाला ताबडतोब निलंबित करण्यात यावं. ही मागणी मी पोलीस आयुक्तांकडे करत आहे. आणि तो जर मागणी जर आठ दिवसाचा अल्टिमेटम आम्ही पोलीस आयुक्तांना या विषयात देणार आहोत आणि जर त्यांनी आठ दिवसामध्ये कारवाई केली नाही तर आमची दुसरी मागणी असेल की ज्या पोलीस आयुक्तांच्या अंडर तुमचं औरंगाबाद शहरचं सगळी पोलीस यंत्रणा आहे आणि ॲज अ रिस्पॉन्सिबल ऑफिसर याला पोलीस आयुक्त जबाबदार आहेत, तर पोलीस आयुक्तांनी राजीनामा द्यावा द्यावा किंवा गृहमंत्र्यांकडे आम्ही मागणी करू की पोलीस आयुक्तांनाच निलंबित करण्यात यावं. आणि आठ दिवसामध्ये जर कारवाई झाली नाही तर आम्ही गृहमंत्र्यांच्या समोर, घरासमोर ही आंदोलन आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जाऊन करणार आहोत. डॉक्टर भारती चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, मानिनी फाउंडेशन, भारत.
मॅडम, एक प्रश्न असा आहे.